नमस्कार, मी दिवाणजी आहेर विशेष वृत्त घेऊन तुमच्या समोर आलो आहे. सर्वत्र एकच चर्चा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या चिरंजीवांनी केला घोटाळा. आजचे सविस्तर वृत्त असे आहे की राज्यामध्ये एक भूकंप झाला आहे, तो राजकीय. उपमुख्यमंत्री अजितदादांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीने 1800 कोटीचा जमीन अवघ्या 300 कोटीत घेतली असा त्यांच्यावर आरोप झाला आहे. यावर आपण सविस्तर बोलूया आणि अजितदादांची काय याबाबत विचार आहे, ते काय म्हणाले तेही समजून घेऊ. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे ज्येष्ठ पुत्र पार्थ पवार यांच्या मालकीच्या कंपनीने पुण्यातील हाय प्रोफाईल अशा कोरेगाव IT park परिसरातील सरकारी जमीन कमी किमतीत खरेदी केल्याच्या आरोपाने महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप आला आहे. या जमिनीचा बाजारभाव तब्बल 1800 कोटी होता, पण पार्थ पवारांच्या कंपनीने ही जमीन 300 कोटीत घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. या आरोपाबाबत अजित पवार यांना प्रश्नांचा भडीमार होताना आज आपण दिवसभरात बघत आहोत. आज 6 नोव्हेंबर आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुंबईतील वरळी डोम येथे सातत्याने बैठका पार पडत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर या बैठका घेतल्या जात आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी काय रणनीती आखावी यासाठी या बैठका पार पडत आहे. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनील तटकरे या बैठकीत आपले नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शन करत आहेत. या दरम्यान एक धक्कादायक वृत्त समोर आले आणि वाऱ्यासारखे राज्यामध्ये फिरले. अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या मालकीच्या कंपनीने पुण्याच्या high profile Koregaon IT park परिसरातील 40 एकर सरकारी जमीन कमी किमतीत खरेदी केल्याचा आरोप करणारी बातमी समोर आली. यामुळे अजित पवार अडचणीत आले. अजित पवार यांनी याबाबत पत्रकारांना कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया दिली नाही. अजित पवार यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले असता अजित पवार काहीही न बोलता निघून गेले. ते आपण वाहिन्यांवर देखील पाहिले असेल. यामुळे पार्थ पवार यांच्या बाबत करण्यात आलेल्या आरोपांचा नेमका अर्थ काय आणि तो अर्थ काय समजायचा असा प्रश्न अनेकांना पडला आणि राज्याचं वातावरण ढवळून निघाले आहे. पार्थ पवार यांच्यावर नेमके आरोप काय आहे ते आपण जाणून घेऊया. अमेडिया होल्डिंग्स LLP या कंपनीचे पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील हे डायरेक्टर आहेत.
त्यांच्या या कंपनीने कोरेगाव पार्कातील 1800 कोटीच्या बाजारभाव किमतीची जमीन अवघ्या 300 कोटी रुपयात खर्च केल्याचा आरोप आज त्यांच्यावर झाला आहे. विशेष म्हणजे या कंपनीने स्टॅम्प ड्युटी फक्त 500 रुपये मोजले खरेदी करताना. उद्योग संचालनालयाने 48 तासात स्टॅम्प ड्युटी माफ केली. केवळ 27 दिवसात हा व्यवहार झाल्याचा आरोप करण्यात आला होता. अमेडिया कंपनीची कोरेगाव पार्कातील IT park आणि डेटा सेंटर उभारण्याची तयारी या ठिकाणी होती, पण या कंपनीने भांडवल केवळ 1 लाख रुपये आपले गुंतवलेले होते, असा आरोप देखील पार्थ पवार यांच्यावर करण्यात आला आहे. यामुळे खळबळ तर माजलीच आहे, परंतु दिवसभरातल्या या घडामोडीवर पार्थ पवार प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी कारवाई देखील त्यांनी या ठिकाणी केली आहे. फडणवीस यांनी पुणे तहसीलदारांचं तातडीनं त्या निलंबन करण्यात आलं आहे. आज 2 विकेट गेले आहे. पार्थ पवार यांच्या कंपनीला नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाची नोटीस देखील आज जारी करण्यात आली आहे. पार्थ पवार यांच्या कंपनीच्या वादग्रस्त जमीन प्रकरणी नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाने अमेडिया कंपनीला नोटीस बजावली आहे. मुद्रांक शुल्क हे व्यवहाराच्या किमतीनुसार 2% भरणे अपेक्षित असतं किंवा ते नियमात बसतं, परंतु अमेडिया कंपनीच्या जमीन व्यवहारात केवळ 500 रुपयाचा मुद्रांक शुल्क भरण्यात आला आहे. जमिनीचा व्यवहार 300 कोटींचा झाला असं मानलं तरी मुद्रांक शुल्क 6 कोटी रुपये भरणे अपेक्षित होतं, पण केवळ 500 रुपयेच भरण्यात आले. त्यामुळे अमेडिया कंपनीला नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाने नोटीस बजावली आहे. या दिवसभरातल्या घडामोडीमुळे आता या प्रकरणाची चौकशी होण्याची शक्यता निर्माण झाली असो आणि ती सुरू देखील झाली आहे. त्यामुळे काय काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आज मात्र इतकेच. अशाच घडामोडी पाहण्यासाठी रामदीप चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.